नमस्कार मित्रांनो, मनोरंजन क्षेत्रातील कलाकारांचं वैयक्तिक आयुष्य व त्यांचे पडद्यावरील आयुष्य यात खूपच तफावत असते. अनेकदा कलाकार आपल्या चेहऱ्यावरील दुःख लपवून केवळ रसिकांच्या चेहऱ्यावर आनंद आणण्यासाठी झटत असतात. कलाकारांच्या आयुष्यात कितीही दुःख संकट आली तरी त्यावर मात करत कलाकार कायम प्रेक्षकांचे मनोरंजन करण्यासाठी सज्ज झालेले असतात. असाच एका दुःखद प्रसंगाचा सामना प्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेत्रीने केलेला आहे. चला तर पाहूयात काय आहे संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. ज्येष्ठ अभिनेत्री सविता मालपेकर या प्रेक्षकांच्या मनोरंजनासाठी शूटिंगवर परतल्या आणि याबद्दल त्यांनी आपल्या मुलाखतीत सांगितलंय. नुकतंच ज्येष्ठ अभिनेत्री सविता मालपेकर यांच्या आईचे वृद्धापकाळाने निधन झाले. त्यांची बऱ्याच दिवसापासून प्रकृती बरी नव्हती. यानंतर अभिनेत्री सविता मालपेकर त्यांच्या आईचा दहावा विधी होताच शिवा मालिकेच्या सेटवर पोहोचल्या. सविता मालपेकर या शिवा या मालिकेत बाई आजी ही व्यक्तिरेखा साकारत आहेत. त्यावेळी अभिनेत्रीने त्यांच्या आईच्या निधनानंतर झालेली त्यांची अवस्था व त्यांनी आपल्या मुलाखतीत सांगितलं. सविता मालपेकर पुढे म्हणाल्या, शो मस्ट गो ऑन. माझं दुःख हे सेटवरून घरी गेल्यावर असतं, पण जेव्हा मी सेटवर असते तेव्हा मी माझ्या भूमिकेत असते. त्यामुळे अशा प्रकारे मी वैयक्तिक आयुष्य व व्यावसायिक आयुष्यात समतोल साधते. दरम्यान अभिनेत्री सविता मालपेकर यांची शिवा ही मालिका प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करत असून बाई आजी हे पात्र प्रेक्षकांना खूपच आवडतं. तेव्हा मित्रांनो, आपल्याला अभिनेत्री सविता मालपेकर यांच्यासोबत घडलेल्या या बातमीवर काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेत्री सविता मालपेकर यांच्या आईंना भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.